जल्लोष जल्लोष जल्लोष. पुण्यामध्ये संपूर्ण पाहतो की मोठ्या प्रमाणात जल्लोष होतोय. आता थोड्या वेळापूर्वी दगडूशेठ गणपतीची जी काही मूर्ती आहे ती मूर्तीची मिरवणूक काढून ती मूर्तीची मिरवणूक जो काही मुख्य सभा मंडप आहे त्या सभा मंडपाच्या ठिकाणी ही विराजमान आपल्याला पाहायला मिळते. आपण पाहतो की कशा पद्धतीने संपूर्ण जनसमुदाय किंवा तरुण वर्ग किंवा पुणेकर किंवा पुण्याच्या बाहेरूनही लोक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण पाहतो की कशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात उत्सव हा केला जातोय. आपण पाहतोय की सकाळपासूनच पुण्यामध्ये भक्तिमय असं जल्लोषाचं वातावरण पाहायला मिळतंय. आपण पाहतो की सकाळपासून जे काही मानाचे 5 गणपती असतील किंवा जे काही नवसाचे 3 गणपती असतील याची जो काही मूर्तीची प्राणप्रतिष्ठा ही सकाळपासून सुरू होतीये. आपण पाहतो की पुण्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ही मिरवणूक मोठ्या प्रमाणात उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरी केली जाते. पुणेकर मोठ्या प्रमाणात आपापले घरातले गणपतीचे प्राणप्रतिष्ठा करून या मुख्य जो काही सोहळा असतो तो सोहळा पाहण्यासाठी सकाळपासूनच या ठिकाणी उपस्थित असलेला आपल्याला पाहायला मिळतंय. आपण पाहतोय की कशा पद्धतीने हा भक्तिमय सोहळा या ठिकाणी पार पडतोय किंवा या ठिकाणी आपण पाहतोय की तरुण वर्ग असेल किंवा शेतकरी वर्ग असेल किंवा पुणेकर मंडळी असतील किंवा जे काही पोलीस प्रशासन असेल हे या ठिकाणी आपल्याला सज्ज झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण पाहतोय की कशा पद्धतीने हा जो भक्तिमय सोहळा आहे हा सोहळा पाहण्यासाठी विविध ठिकाणाहून विविध राज्याच्या वेगवेगळ्या ठिकाणाहून भक्तिमय वातावरण पाहण्यासाठी किंवा हा सोहळा पाहण्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचे आपल्याला पाहायला मिळते. विशेष करून तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आल्याचं पाहायला मिळतंय. आज सुट्टी असल्या कारणाने मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तरुण वर्गही किंवा महाविद्यालयीन वर्ग या ठिकाणी आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सकाळपासूनच पोलीस बंदोबस्तही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ठेवल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. विविध ठिकाणी जे रस्ते असतील ते रस्ते बंद करून किंवा फक्त मिरवणुकीसाठी तो रस्ता खुला करण्यात आलेल्याचे आपल्याला पाहायला मिळते. सकाळपासूनच विविध ठिकाणचे जे काही पोलीस कर्मचारी असतील किंवा होमगार्ड असेल किंवा इतर काही जे सुरक्षा यंत्रणा जी आहे ती या ठिकाणी ठेवल्याचे आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी विविध ठिकाणी जे कॅमेरे आहेत ते कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत. आपण पाहतो की कशा पद्धतीने कॅमेऱ्याच्या माध्यमातून जे काही भक्तिमय वातावरणामध्ये जी लोक येतात त्या लोकांचं चित्रीकरण असेल किंवा सुरक्षितता करण्यासाठी हे कॅमेरे लावल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि पोलिसांच्या माध्यमातून सांगितलं जातंय की कुठलाही अनुसूचित प्रकार किंवा कुठलाही वेगळा प्रकार घडू नये यासाठी योग्य ती खबरदारी घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण पाहतो की कशा पद्धतीने पुण्यात हा भक्तिमय सोहळा एका भक्तिमय मार्गात किंवा जल्लोषात पार पडल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. विजय रणदिवे, Sudarshan Marathi, पुणे.